राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या सुपरफास्ट झटपट बातम्या आपण बघूया. लाल कांद्याचे नवे वाण 85 दिवसात उत्पादन. शास्त्रज्ञांनी दिले लाईन 883 नाव. हेक्टरी 325 क्विंटलपर्यंत उत्पादन. चार्जिंगचे टेन्शनच संपले, बिनधास्त घेऊन या ई. 15 महिन्यात सरकार उभारणार 72,000 चार्जिंग पॉईंट. शेतकऱ्यांची ज्वारीकडे पाठ, मक्याला पसंती. देशातील स्थिती, गहू मक्याची पेरणी सरासरी क्षेत्राच्या पुढे. AIद्वारे ऊस शेतीची जागतिक दखल. बारामतीत प्रयोग, मायक्रोसॉफ्टच्या अध्यक्षांची कौतुकाची थाप. वाल्मिक कराडवर 14 गुन्हे, तरीही लाडकी बहीणचा अध्यक्ष धनंजय मुंडे यांनी केली होती शिफारस. कांद्याचा 85 दिवसात येणारा वाण विकसित, खरीप लेटसाठी फायदेशीर. पीक विमा घोटाळ्याचा मुंडे पॅटर्न, शासकीय जमिनीवर भरला विमा. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना मोठा घोटाळा, परंतु कारवाई नाहीच. महात्मा फुले जनआरोग्य योजनेची व्याप्ती वाढवणार, प्रत्यारोपणाचा समावेश करण्यासाठी शासन तपासणी करणार. वाल्मिक कराड म्हणाला 2 कोटी दे, अन्यथा हातपाय तोडीन. मसाजोग प्रकरणात नवीन माहिती. राज्यातील ग्रामपंचायतीचा बंद यशस्वी. देशमुख हत्याकांड प्रकरण, 1,500हून अधिक ग्रामपंचायतीमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबईत फुल मार्केट उभारणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची महत्त्वाची माहिती. पुणे मिलेट महोत्सवास प्रारंभ, 12 जानेवारीपर्यंत सुरू राहणार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सुपरफास्ट सकाळच्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.